Welcome to Payal's amazing vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काकी, मामी, मावशी लक्ष देऊन ऐका, आजपासून गिव्ह अवे कॉन्टेस्ट चालू होणार आहे. गिव्ह अवेचे रूल काय आहेत माहिती आहे का? नीट कान देऊन ऐका. आजपासून येणाऱ्या प्रत्येक रेसिपी व्हिडिओसला जास्तीत जास्त शेअर, लाईक्स, कमेंट्स असतील त्या काकींचं नाव मी विनर म्हणून घोषित करेल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
या कपाच्या मापाने मी दोन कप उडदाची डाळ
स्वच्छ धुवून तिला एक तासासाठी भिजत घालायची.
दोन कप पाणी टाकून मम्मीनी डाळ भिजत ठेवलेली आहे.
दोन कप. आता आपण चटणीची तयारी करून घेऊया. मी इथे अर्धी वाटी डाळ्या घेतलेल्या आहे, खोबरं घेतलेलं, चवीनुसार मीठ, थोडासा कढीपत्ता, अर्धा इंच आलं, दोन ते तीन पाकळ्या न सोलताच लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे, चिंच घेतली आहे. मैत्रिणींनो, तुमच्या जवळ जर घरात ओलं खोबरं नसलं तर आपल्या घरात सुकं खोबरं हे असतंच. हे असं अर्धा तास पाण्यात भिजत घालायचं, चटणीला वापरायचं. मी पण तसंच केलेलं आहे. आता ही सर्व सामग्री आपण मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊया मस्तपैकी. हे बघा, अशी चटणी मस्तपैकी वाटून घेतलेली आहे. आता ती एका भांड्यात काढून घेतलेली आणि मिक्सरच्या भांड्यात खंगाळून पाणी घेतलेलं आहे, कारण जी चटणी लागलेली होती त्याचं पाणी आपण टाकून घेतलेलं आहे. तुम्ही ही चटणी अशी सुद्धा खाऊ शकता, पण ह्याला एक तडका मारणार आहे मी. तेल असं मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यावर राई राई चांगली तडतडून घ्यायची, थोडंसं हिंग आणि हे कढीपत्त्याची पानं मस्तपैकी त्याच्यावर अशी चुरचुरीत अशी फोडणी आपण चटणीला दिलेली आहे. आणि पटकन झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे आपली चटणी तयार झाली. हे बघा कशी मस्त अशी फोडणी लागलेली आहे, चटणी झालेली आहे. इथे आपली डाळसुद्धा चांगली व्यवस्थित अशी भिजून झालेली आहे. हे बघा किती छान भिजलेली आहे. आता ही डाळ आहे ना, आपण अशी एक चाळण घ्यायची, खाली एक टोप ठेवलेला आहे, त्यावर आहे ना ही अशी संपूर्ण डाळ निथळून घ्यायची, म्हणजे त्यातलं जेवढं सगळं पाणी असेल ना ते खाली टोपात अशा प्रकारे, म्हणजे आपल्याला वाटण्यासाठी डाळ अगदी पाणीविरहित आपली डाळ होते. आता ही डाळ आता आपण या मिक्सरच्या भांड्यात थोडी थोडी पाणी न घालताच, तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही हे जे टोपात आपलं पाणी राहिलेलं आहे, हे बघा हे पाणी, यातनं एखाद दुसरा चमचा पाणी टाकून डाळ वाटू शकता. हे बघा असं. आता मी तुम्हाला ही डाळ वाटून दाखवते. अगदी रवाळ डाळ वाटली तरीसुद्धा चालते.
हे बघा, अशी रवाळ डाळ वाटून घेतलेली आहे. ते आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. हे बघा, किती छान लोण्यासारखा गोळा झालेला आहे. हे बघा, अशाच प्रकारे सर्व डाळ वाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व डाळ वाटून घेतलेली आहे. आता ही व्यवस्थित एक दहा मिनटं व्यवस्थित अशी फेटून घ्यायची.
मैत्रिणींनो, जो कोणी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करणार आणि प्लस फुल वॉच करणार त्याचा मी क्रिसमसच्या दिवशी गिव्ह अवे करणार आहे. जो कोणी विनर असेल त्याची मी कम्युनिटी पोस्ट पण लावणार आहे. तर जास्तीत जास्त कमेंट करा, जास्तीत जास्त वॉच करा. ओके.
व्हिडिओ संपूर्ण वॉच करणाऱ्याचा गिव अवे निघणार आहे असं पायलनी सांगितलेलं आहे.
आणि गिव्ह अवे मध्ये काय होणार, तर जो कोणी विनर असेल त्याचं व्हिडिओमध्ये नाव घेतलं जाईल,
आणि आवर्जून तुम्ही कमेंट्समध्ये सांगा तुम्ही आमचा हा व्हिडिओ कुठून बघत आहात, म्हणजे तसं नाव घेता येईल.
म्हणजे आम्हाला पण कळेल ना की आमचं पर्यंत पोचतोय.
हे बघा, असं व्यवस्थित असं फेटून फेटून घ्यायचं. जर फेटायला त्रास होत असेल तर सरळ असं डाळीला मारायचं. हे बघा,
सगळा राग काढायचा.
हा सगळा राग काढून घ्यायचा या डाळीवर. हे बघा, असं व्यवस्थित पीठ फेटून झालं की आपलं पीठ कसं हलकं होऊन जातं. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. पीठ आपलं हलकं झालं हे कसं ओळखायचं, असा गोळा तयार होतो. आणखीन एक ट्रिक तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो. पाणी घ्यायचं आणि आपण जो पीठ फेटून घेतलेलं आहे तो गोळा असा टाकायचा. तो असा ज्यावेळेस पाण्यावर तरंगला म्हणजे समजायचं आपलं पीठ व्यवस्थित फेटून झालेलं आहे. जर पीठ व्यवस्थित फेटलेलं नसेल तर गोळा खालीच चिटकून राहतो, असा पाण्यावर तरंगत नाही. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा फेटून घ्यायचं. म्हणजे मीठ टाकल्यामुळं कसं त्याला ओलसरपणा येतो.
आणि खूप मस्त असा लागतो.
हे बघा, तुम्ही आवाज ऐकू शकत असाल, असं धप धप करून त्याला मारायचं म्हणजे पीठ आपलं अगदी हलकं होऊन जातं आणि आपला मेंदूवडा खुसखुशीत असं होतो. मीठ टाकल्यामुळं कसं पाणी सुटल्यासारखं झालं ना. हे बघा,
असं फेटून झालं की आता आपण तळण्यासाठी घेणार आहोत. आता मम्मी तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस की कसं ते बनवायचं आहे म्हणून.
एका वाडग्यात पाणी घ्यायचं, असा पाण्यात हात बुड बुडवायचा आणि मग आपण जे हे बनवलेलं आहे असं गोल हातावर गोल करून घ्यायचं आणि मध्ये असा होल करायचा, मग ते तेलात सोडायचं.
मी आजच्या रेसिपीसाठी इंडस व्हॅलीची कढई घेतलेली आहे. ह्याचा रिव्ह्यू मी लवकरच आणणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तळायला घेऊया.
मी कढई स्वच्छ घासून पुसून घेतलेली आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम करायला ठेवलेलं आहे.
तोपर्यंत आपण इथं आपला वडा बनवून घेऊया. पहिला दे देवा
छोटासा नवला देवीचा तेल असं चांगलं कडकडीत गरम पाहिजे. हे बघा, असं मस्तपैकी गोल गरगरीत हातावर हातावर गोल गोल फिरवून मध्ये होल करून मस्त गरम गरम तेलात सोडून घ्यायचा. तेल चांगलं कडकडीतच गरम पाहिजे. एक बाजू चांगली शेकत आली की मग त्याला पलटी करायचं. मैत्रिणींनो, इंडस व्हॅलीची कढई खरंच खूप छान आहे. पहिल्यांदाच वापरण्यात घेतलेली आहे, पण अजिबात मिश्रण चिकटलेलं नाही, खूपच सुंदर आहे. आता हे आपण छान मस्तपैकी सोनेरी रंगावर तळून घेणार आहोत. अशी सोनेरी रंगावर झाले की आता आपण काढून घेऊया. हे बघा किती छान असं झालेलं आहे, रंग पण काय सुंदर झालेला आहे.
माझ्या तोंडाला तर पाणी सुटलं. मस्त कुरकुरीत आणि रंग पण बघा किती सुरेख आलेला आहे. आता आपण दुसरा राऊंड टाकून घेऊया.
आता तेलाचा ताव भरपूर प्रमाणात गरम झालेला असतं. कढईत मावतील त्याच पद्धतीने
हा गेला दुसरा. <laughs>
आता आपला हा दुसरा जो घाणा टाकलेला असतो तेव्हा तेलाचं तापमान जास्त असतं, मग असं एक बाजू पलटून झाली की गॅस थोडासा कमी करायचा, नाहीतर जळू शकतात. ह्यांना पण छान असं सोनेरी रंगावर तळून घेऊया.
तळून घ्यायचं. आता आपले मेंदूवडे झालेले आहेत, तर मम्मी आता यांना काढत आहे प्लेटमध्ये. मस्त सोनेरी रंगावर बघा कसे झालेले आहेत. हम्म, माझ्या तोंडात तर आताच पाणी आलं.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. <laughs>